नमस्कार, माझं नाव योगेश जनार्दन चिले. मी MAHARASHTRA NAVNIRMAN SENAचा प्रवक्ता आहे. माझ्यासोबत आता आमचे MAHARASHTRA NAVNIRMAN SENAचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष श्री अविनाश सौंदळकर आहेत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मी ज्येष्ठ पत्रकार राजीव बजाज यांच्या डिबेट शोला गेलो होतो न्यूज नेशनच्या. त्यावेळी त्यांनी मला असं विचारलं होतं की महाराष्ट्रामध्ये आरोग्यमंत्री जे आहेत तानाजी सावंत यांनी असं म्हटलं आहे की कोकणामध्ये खूप चांगली आरोग्यसेवा आम्ही पुरवतोय आणि MAHARASHTRA NAVNIRMAN SENAचं असं म्हणणं आहे की तानाजी सावंत खोटं बोलतायत. तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं की सर, मी तुम्हाला महाराष्ट्रातल्या कोकणातल्या आरोग्य केंद्रांची अवस्था काय आहे तीच दाखवतो, तुम्ही स्वतः बघा. तेव्हा त्यांनी म्हटलं होतं, आवर्जून सांगितलं होतं की तुम्ही तो व्हिडिओ बनवा, आम्हाला तो बघायचा आहे. यासाठी आज मी लांजाच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आलेलो आहे. आता ग्रामीण रुग्णालय का? कारण ग्रामीण रुग्णालय हे सरळ राज्य शासनाच्या ताब्यामध्ये असतं. मी जर प्राथमिक आरोग्य केंद्रावर गेलो असतो तर ते जिल्ह्याच्या ताब्यात असतं, परंतु हे स्ट्रेट सरळ राज्य शासनाच्याच ताब्यात असतं. म्हणून जाणीवपूर्वक हे रुग्णालय तुम्हाला आम्ही दाखवतोय. या रुग्णालयाची काय सध्याची अवस्था आहे हे तुम्ही बघा. यांचं म्हणणं असं आहे की हे रुग्णालय तोडून इथे नवीन बनणार आहे, पण असं बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं हे रुग्णालय तोडून इथे नवीन बनणार आहे, पण जोपर्यंत तुम्ही तोडत नाहीत तोपर्यंत त्याची अवस्था चांगली ठेवणं हे तुमचं काम आहे. आम्ही फक्त इन्फ्रास्ट्रक्चरचं बोलत नाही आहोत, पायाभूत सुविधांबद्दल बोलत नाही आहोत, तर तिथे असणारी साधनसामग्री असेल, तिथे असणारं मानवी सेवा जे देतात तो स्टाफ असेल, त्याची काय सध्याची सिच्युएशन आहे, हे सगळं त्याच्यामध्ये येतं. हे सगळं आज आपण इथे बघणार आहोत. माझ्या सोबत तुम्ही आता यायचं आहे. पुढच्या 5 मिनिटांमध्ये तुम्हाला कळेल महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये सरकार आरोग्य सेवेवरती कसा खर्च करते. या. इथे तुम्ही बघू शकता वरती लसीकरण विभाग आहे, गरोदर माता तपासणी विभाग.
हा संपूर्ण वॉर्ड हा गरोदर मातांच्या तपासणीसाठी आहे. तुम्ही बघू शकता, मोकळा पडलेला आहे. तुम्ही म्हणाल, मोकळा का पडलेला आहे? तर मोकळं पडण्याचं कारण आहे की इथे 28 कर्मचाऱ्यांची खरं तर कागदोपत्री गरज आहे, परंतु इथे फक्त 14 कर्मचारी दिलेले आहेत. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की या 14 कर्मचाऱ्यांमध्ये इथे एकही डॉक्टर नाही. हे ग्रामीण आरोग्य केंद्र आहे आणि इथे एकही डॉक्टर नाही. पण तालुक्यातलं सरकारचं हे सगळ्यात मोठं आरोग्य केंद्र आहे ग्रामीण. इथे यांनी एकही डॉक्टर दिलेला नाही. मग तुम्ही म्हणाल, हे पेशंट कोण तपासतंय? तर पेशंट इथे परिचारिका तपासतात. का? कारण डॉक्टर नाही. हे संपूर्ण हॉस्पिटल चाललेलं आहे. हे कोणावर चाललंय माहिती आहे? शासनाचा अजून एक विभाग असतो, अजून काही डॉक्टर्स असतात जे शाळा तपासणीसाठी नेमलेले आहेत. तालुक्यातल्या शाळा तपासणीसाठी जे डॉक्टर नेमलेले आहेत त्यांचं काम खरं तर तालुक्यातल्या शाळा तपासणे, विद्यार्थी तपासणे हे आहे. परंतु इथे कोणीही डॉक्टर नेमलेला नसल्यामुळे ते बिचारे डॉक्टर इथले पेशंट तपासायचं काम करतायत, ज्यांचं ते कामच नाही, ज्याचा त्यांना पगार दिला जात नाही, परंतु फक्त लोकांची सेवा करायची म्हणून ते हे काम करतात. या आरोग्य केंद्रावर डॉक्टरची आवश्यकता नाही का? 100% आहे, हवीच आहे. गरोदर मातेसारखा इतका महत्वाचा विषय, इथे तुम्ही केंद्र बनवलेलं आहे, प्रसूती केंद्र बनवलेलं आहे, परंतु तिथे डॉक्टर नाही. त्याचा परिणाम असा होतो, इथे महिला येतात, त्यांना रत्नागिरीच्या सिव्हिलला पाठवावं लागतं. म्हणजे ग्रामीण भागात हे आरोग्य केंद्र उभारलं आहे तिथल्या तिथे लोकांची, महिलांची सोय व्हावी म्हणून. त्या महिलांना, प्रत्येक महिलेला इथून रत्नागिरीला, जे इथून जवळपास 1 ते 1.5 तासावरती आहे, तिथे सिव्हिल हॉस्पिटलला पाठवावं लागतं. त्यांनी त्यांच्या ग्रामीण भागातून इथे यायला अर्धा तास काढायचा आणि पुन्हा ते 1.5 तास पुढचे. ही अवस्था आहे. बरं, यांनी ग्रामीण रुग्णांना, शहरी रुग्णांना चांगलं आरोग्य सेवा द्यावी म्हणून ज्या योजना आणलेल्या आहेत त्या तरी खऱ्या आहेत का? या तुम्हाला दाखवतो. आता इथे अनेक, या संपूर्ण रूममध्ये अनेक योजनांचे हे लावलेले आहेत, बॅनर्स लावलेले आहेत. त्यातला हा आहे, ज्याचं गवगवा सध्या शासन करते, आयुष्यमान भव आरोग्य सेवा आभा योजना. अहो, या योजनेबद्दल स्टाफलाच माहिती नाही. ते लोकांना काय माहिती देणार? ते फक्त कार्ड बनवून देतात.
लांजा तालुक्यातल्या कोणत्या हॉस्पिटलला ही योजना लागू केलेली आहे याची यादी पण यांच्याकडे नाही. नुसतं कार्ड घेऊन त्या माणसाने करायचं काय? कार्ड घेऊन कुठल्या हॉस्पिटलला गेले, त्या हॉस्पिटलला माहिती नसतं आम्ही या योजनेमध्ये आहोत की नाही. मी स्टाफ बरोबर चर्चा केली, त्याला म्हटलं हे आयुष्यमान सभा, ते काय असतं माहीत नाही आम्हाला, झाले नाही कधी. आयुष्यमान मेळावा, मग त्यांच्या लक्षात आलं थोडं की अरे असं नाही बोललं पाहिजे, आम्हाला माहीत नाही बोललं पाहिजे. मग ते बोलले की आयुष्यमान मेळावा होतो. म्हटलं काय घेतात त्याच्यात ते माहिती नाही. म्हणजे ही अवस्था आहे. त्या बिचाऱ्यांना फक्त तुम्ही बॅनर लावून दिलेले आहेत, पण काय त्याचं, त्या बॅनरचं, त्या योजनेचं काय उद्दिष्ट आहे, कशासाठी आहे, कशी वापरायची आहे, लोकांना कसा उपयोग होईल त्यांना माहिती नाही. फक्त कार्ड बनवून देतात. तर अशा पद्धतीच्या सगळ्या फसव्या योजना केंद्रामधून पण येत आहेत आणि राज्यामध्ये सुद्धा त्याची री ओढली जाते. हे अत्यंत दुर्दैवी. आतमध्ये येऊ आपण. स्त्री कक्ष आहे. हा स्त्री कक्ष आहे की हा स्टोर रूम आहे? बिघडलेली उपकरणं ठेवण्यासाठी स्टोर रूम आहे, हे तुम्ही बघा स्वतः. इकडे असं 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 नाही. हा स्त्री कक्ष आहे. आता या स्त्री कक्षामध्ये स्त्रियांना ठेवायचं का, गरोदर मातांना ठेवायचं का? तुम्ही बघा ही अवस्था आहे. आणि तानाजी सावंत बोलतायत की कोकणामध्ये आम्ही सर्वोत्तम सुविधा दिलेल्या आहेत. हे सगळं ओस पडलेलं आहे, हे सगळं ओस पडलेलं आहे. वॉर्ड आहे हॉस्पिटलचं. इथे का पेशंट नाहीत माहिती आहे ना? कारण इथे डॉक्टर नाही. काळजी कोणी घ्यायची पेशंटची?
सगळ्या तालुक्यांची अशीच व्यवस्था आहे.
हा बरं, हे फक्त लांजा तालुक्याचं नाहीये, राजापूरमध्ये डॉक्टर नाहीये. जे शाळा तपासणीसाठी डॉक्टर आहेत तेच राजापूरचं ग्रामीण आरोग्य केंद्र सुद्धा सांभाळत आहेत. बाजूला पालीमध्ये डॉक्टर नाहीये, रायपाटणला डॉक्टर नाहीये. ही रत्नागिरी जिल्ह्यातली मी फक्त सांगतोय, जी मुख्य आरोग्य केंद्र आहेत, ग्रामीण आरोग्य केंद्र आहेत, तिथे डॉक्टरच दिलेले नाहीये. बरं, डॉक्टर का टिकणार यांच्याकडे? कोविड काळामध्ये ज्यावेळी कोविड हाईपवरती होता, यांनी शिक्षकांचे पगार चालू ठेवले होते शाळा बंद असताना सुद्धा, आणि हॉस्पिटल सुरू असताना इथल्या डॉक्टरांना 3 महिने 4 महिने पगार देत नव्हते. कसे डॉक्टर टिकतील?
आता सुद्धा इथे जे डॉक्टर काम करतात त्यांना म्हणावा तेवढा पगार मिळत नाही. टिकायचं कसं त्यांनी? म्हणजे निव्वळ एक्सपिरियन्ससाठी ते डॉक्टर इथे येतात, एक्सपिरियन्स घेतात, निघून जातात. कारण शासनाकडे त्यांना हवा तो योग्य मोबदला मिळत नाही आणि जे त्यांचं काम नाही ते काम सुद्धा त्यांना करावं लागतंय. आता आपण जो आलो तो आंतररुग्ण विभाग वॉर्ड. तुम्ही अवस्था बघितलेली आहे, पेशंट नाहीत, कारण पेशंटला हवी ती सोयीच इथे नाहीये, स्टाफ नाहीये. पेशंट इथे काय मरायला थांबायचं लोकांनी? म्हणजे आजारांवरती इथल्या डॉक्टरांची उपचार करण्याची तयारी आहे, परंतु त्यांना अधिकारच नाही आहेत त्याचे. हा वैद्यकीय अधीक्षकांचा हा रूम आहे आणि इथे जे डॉक्टर विटेकर म्हणून आहेत, हे खरे तर सिव्हिल सर्जन आहेत रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलला. त्यांना हा चार्ज दिलेला आहे, कारण इथे दुसरा कोण डॉक्टरच नाहीये. आता त्या माणसाने तिकडचं सिव्हिल सर्जन म्हणून काम सांभाळायचं की इकडे येऊन इथे हे आरोग्य केंद्र सांभाळायचं? म्हणजे जी माणसं तुम्हाला जिथे खरं तर त्यांचा वापर केला पाहिजे तिथे वापर न करता नको तिथे वापरताय त्यांना. इथे एक डॉक्टरची, अधीक्षकाची आवश्यकता आहे, सहाय्यक अधीक्षकांची आवश्यकता आहे, तुम्ही दिलेलेच नाही आहेत ते. आणि कोणत्या तोंडाने तानाजी सावंत बोलतायत की आम्ही कोकणाला सर्वोत्तम आरोग्य सेवा पुरवली? याच्यापेक्षा वाईट अवस्था रत्नागिरीच्या सिव्हिल हॉस्पिटलची आहे, याच्यापेक्षा वाईट. याची तरी बरी आहे, इतकी वाईट अवस्था रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलची आहे. जिथे जिल्ह्याचं सिव्हिल हॉस्पिटलची ही अवस्था यांनी करून ठेवलेली आहे, तिथे या ग्रामीण आरोग्य केंद्रांची काय अवस्था असणार आहे? त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की खोटं बोला पण पचेल एवढं बोला, कारण बाकी सगळं तुम्हाला पचवता येतं, खोटं सुद्धा तुम्ही उत्तम पचवता, परंतु इतकंच खोटं बोला की ते पचेल, चांगल्या पद्धतीने पचेल. आणि बाकी काहीच आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करत नाही. निदान ज्या गरीब रुग्णांना परवडत नाहीत खाजगी हॉस्पिटल्स, त्यांच्यासाठी तरी चांगले आरोग्य केंद्र बनवा, त्यांच्यासाठी तरी डॉक्टर अपॉइंट करा. तुमचं काय, तुम्हाला काय झालं तर मुख्यमंत्री हेलिकॉप्टर पाठवतील, खडसे साहेबांना पाठवलं तसं. यांच्यासाठी एसटीची सोय नाही हो धड इथे यायला. त्यामुळे निदान डॉक्टरची सोय तरी इथे करा, याची आवश्यकता आहे इथे. नाही तर ही ग्रामीण आरोग्य केंद्र ही नावाला ठेवू नका फक्त. जर डॉक्टर नसतील तर आरोग्य केंद्रांना काय अर्थ आहे? त्यामुळे बघा काय करता येऊ शकतं ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.